काश्तकार इधर के जो भी हमारे 400 रुपये में दे देंगे.
400 रुपये में देते हैं।
मजबूती कैसे है, एक बार बता दो, मजबूती कैसी है इसकी? हाँ, तर मित्रांनो, ही मजबूती पहा. तर हे एवढं मजबूत असलेलं आपलं हे आहे आणि हे मिथुन भाई आपल्याला 400 रुपयाला द्यायला तयार आहे. ज्यांना कोणाला लागत असेल तर या आपल्या मानोरा बायपासवर या, खरेदी करा आणि असा नवीन व्यवसाय सुरू करा. पण आजचा जो व्हिडिओ आहे, तर बरेचदा जे तरुण असतात तर ते कुठला बिझनेस करावा किंवा बिझनेस कुठला केला पाहिजे या संदर्भात विचार करत असतात. परंतु आता आपण बघू शकतो की बिझनेस उभा करायला जास्त भांडवलाची पण आपल्याला गरज नसते. आणि हे जे आता भाऊ आलेले आहेत, आओ भैया, कहाँ से आप? हाँ, MP Madhya Pradesh. कौन सा जिला? नाम बोलो.
मंदसौर जिला.
नाम बोलिए.
मिथुन.
हाँ, मिथुन भैया है. पूरा नाम, सरनेम?
बंजारा.
मिथुन बंजारा. तर मित्रांनो, हे बघू शकतो आपण की कुठलाही बिझनेस करायला ज्याला भांडवल म्हणतो आपण, तर ते जास्त भांडवल काही लागत नाही. आपल्या शेतीशी रिलेटेड जेवढे काही टोपले आहेत किंवा म्हशीला वगैरे जे आपण खाद्य टाकतो, खुराक टाकतो त्यासाठी किंवा इतर धुण्या भांड्यासाठी व या साईडला छोटे छोटे आपण बघू शकतो की ते खरंच टोपले आहेत. आणि जे पाहतो आपण की कामधंदा नाही, कुठला धंदा टाकावा, कुठला सुरू करावा, जास्त भांडवल नाही आहे, अशी ज्या वेळेला मित्रांनो समस्या येते, तर अशा वेळेला आपण असे छोटे मोठे जर बिझनेस केले तर निश्चितपणे ज्यामध्ये आपल्याला कमी भांडवल आणि कसं आहे, कुठलीही सुरुवात करत असताना ती कमी भांडवलातून जर केली तर ते निश्चित फायदेमंद ठरेल. हे आता सध्या आपण बघू शकतो, ज्याला कुठलंही भाडं लागत नाही, जे आपल्या बायपास आहे दिग्रसचा, मानोरा रोड जातो, एक साईडला पुसद रोड जातो, त्या ठिकाणी मित्रांनो हा बिझनेस सुरू केलेला आहे. तर ही महाराष्ट्रातील जे आपले नवयुवक आहेत, त्या नवयुवकांनी देखील यापासून काहीतरी आपलं जे आहे तर ते शिकण्यासारखं आहे. यानंतर मनोहर सर बोलतील. या मनोहर सर, बोला.
हा. बघा सर, हा, आता हे मानोरा रोडवर आम्ही आहो आणि या मानोरा रोडवर हे मिथुन बंजारा भैया MP मधून आलेले आहे आणि प्राध्यापक बडे सर आहेत की नवनवीन अपडेट आपल्याला देत राहतात आणि यूट्यूब असो, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, अपडेट माहिती दिग्रसची विशेष करून हे देत असतात सगळी. आणि आज रोजी हे पहा टोपले आलेले आहेत, चांगले मजबूत टोपले आहेत आणि जास्त काही भांडवल लागत नाही. फक्त काय असते, तरुणामध्ये जिद्द पाहिजे आणि जिद्द आणि मेहनत आणि चिकाटी हे जर असेल तर कमी भांडवलामध्ये सुद्धा आपली रोजीरोटी ते कमावू शकतात. एवढंच मी म्हणतो की जे जिद्द ठेवा, मेहनत करा.
भैया, कितने का है ये एक?
600 रुपये.
600 का है. तो देने का जो बोलो, क्योंकि लोग सभी काश्तकार इधर के जो भी हमारे
देने का कितने?
400 रुपये में देते हैं.
400 रुपये में दे देंगे. मजबूती कैसे है, एक बार बता दो, मजबूती कैसी है इसकी? हाँ, तर मित्रांनो, ही मजबूती पहा. तर हे एवढं मजबूत असलेलं आपलं हे आहे आणि हे मिथुन भाई आपल्याला 400 रुपयाला द्यायला तयार आहे. ज्यांना कोणाला लागत असेल तर या आपल्या मानोरा बायपासवर या, खरेदी करा आणि असा नवीन व्यवसाय सुरू करा. आजचा संदेश आहे. धन्यवाद.